नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवले होते पावटा आणि वांग्याची भाजी, रस्सा भाजी बनवली होती. थोडासा गरम मसाला घातलेला होता आणि असा छान दाटसर रस्सा झाला आहे बघा. भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत पण खाऊ शकता. लग्नाच्या पंक्तीत पण असते अशी वांग्याची भाजी. असे छान काट्याचे वांगे मिळाले होते मला बाजारात. ते काटाळ वांगे आणलेत मी ताजे ताजे. त्याची अशी काटे काढून घेतले आहेत. हे काटे काढून घ्यायचे, ते शिजत नाही, नाही तर मग जेवताना हे तोंडात येतात, दातात अडकतात, त्यामुळे काटे काढून घ्यायचे आहेत. मागचं असं देठ काढून घ्यायचं आहे थोडंसं. याच्या चार फोडी करून घ्यायच्या एका वांग्याच्या. उभ्या चार फोडी करायच्या आहेत. छोटे वांगे आहेत त्यामुळे चार फोडी ठीक आहेत. खूप मोठे असले तर आठ फोडी करू शकतो आपण. याला असं मिठाच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. वांगे मिठाच्या पाण्यातच ठेवायचे, म्हणजे ते अजिबात काळे होत नाही आणि कडू लागत नाही. वांगं कडू का काळं जर झालं तर ते कडू लागतं. इकडे पॅनमध्ये मी तेल घेतलं होतं, त्यात हिरवी मिरची आणि आलं लसणची पेस्ट घालून घेतली आहे. नंतर मी खोबरं आणि कांदा गॅसवरती भाजून त्याची पेस्ट करून घेतली होती, ती पेस्ट घातली आहे. आता याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण थोडासा मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. नंतर हळद घालायची आहे, चवीनुसार तिखट घालायचं आहे आणि परत याला एकदा थोडंसं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हा पावटा आणला होता मी, छान गावरान पावटा भेटला होता. तो पावट्याचे दाणे घालून घ्यायचे आहेत. कोणी कोणी पावटा थोडासा तेलावरती भाजून घेतो किंवा गरम पाण्यात उकळतो, पण मी भाजला पण नाही आणि गरम पाण्यात उकळलं पण नाही. मी याला मसाल्यातच शिजवून घेणार आहे. अर्धा कच्चा शिजवून घ्यायचा आहे, कारण बाकी वांग्यात पण शिजवणार आहे मी याला. याला असं व्यवस्थित मिक्स करून याला झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन तीन मिनटं शिजू द्यायचं आहे. खूप जास्त शिजवायचं नाही, कारण परत त्याला आपल्याला वांग्यासोबत टाकायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यात हे चिरलेले वांगे घालायचे आहेत. मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे वांगे अजिबात काळे झालेले नाही आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या वांग्यांना असा मसाला लागेल असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यात थोडंसं पाणी घालायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही, असं थोडंसं दाटसरच रस्सा ठेवायचा आहे. त्यामुळे थोडंसंच पाणी घातलं आहे आणि ही वांगी लवकर शिजतात, त्यामुळे याला जास्त पाण्याची गरज नाही. आता झाकण ठेवून मी याला एक सात आठ मिनटं शिजू देणार आहे. सात आठ मिनटं झालेत, वांगे पण शिजलेत. खूप कोवळे वांगे आहेत, लगेच शिजतात, याला वेळ नाही लागत. वांगे व्यवस्थित शिजले, मी काढून घेतले आहे. बघा किती छान दिसते. आमच्याकडे विदर्भात लग्नाच्या पंक्तीत अशी रस्सा भाजी असते वांग्याची. यात तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटाटा पण घालू शकता. आता ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. एन्जॉय. माझी रेसिपी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.